शिक्षण, संस्कृती आणि वारसा जपणाऱ्या युनेस्कोच्या नवीन महासंचालकांची निवड करण्यात आली आहे आणि परीक्षेत या संदर्भात प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. UNESCO म्हणजे United Nations Educational, Scientific and Cultural Organization. याची स्थापना करण्यात आली होती 1945 मध्ये आणि आता युनेस्कोचे नवीन महासंचालक झाले आहेत खालेद अल एनानी. हे इजिप्तचे शास्त्रज्ञ आणि इजिप्तमधील हेल्वान विद्यापीठाचे प्राध्यापक आहेत. युनेस्कोचे आधीचे महासंचालक ऑड्रे अझोले यांच्या जागेवर त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ते युनेस्कोचे 12वे महासंचालक आहेत आणि त्यांचा कार्यकाळ असणार आहे 4 वर्षांचा. विशेष म्हणजे खालेद अल एनानी हे युनेस्कोचे महासंचालक बनणारे अरब देशातील पहिले व्यक्ती ठरले आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.